या संस्थांचं माझं आणि डॉक्टर योगेश यांचं एक मत आहे की बाबा काकूनी तर मुळातून सुरुवात केली आणि हे झाड मोठं आज उभं केलेलं आहे संस्थांचं, तर त्या झाडाला आता फुलं, पानं आणि फळं कशी लावायची याचा आमच्याकडून प्रयत्न असेल. काकूनी तर जे काम केलं ते त्याचं थोडं पण एक दहा पर्सेंट जरी आम्हाला करता आलं तर आमचं भाग्य आम्ही समजू. पण स्वतःचा आम्ही जर विकास केला असता तर कदाचित आज आम्ही पुढची पिढी बीडमध्ये राहिलो नसतो, बरोबर आहे की नाही? काही नेते करतात स्वतःचा विकास आणि मुंबई पुण्यामध्ये त्यांची मुलं असतात, परंतु आदरणीय अध्यक्ष साहेबांनी त्यांचे पस्तीस वर्ष बीडसाठी दिलेत. आणि पराभव खूप शॉकिंग होता, कारण ना म्हणजे जे निवडून आलेत त्यांनी जे निवडून आलं पाहिजे की नाही हे जनता आता विचार करते त्याच्यावर. परंतु पराभव होण्याचं कारण आपला समाज जो आहे तो दुभंगला गेला. ते खूपच शांत आहेत, अतिशय संयमी, पेशंट आणि हार्डवर्किंग. हे दोन तीन गोष्ट मी त्यांच्याविषयी बोलू शकेन. एक वेळेस माझा आवाज वाढेल पण त्यांचा नाही वाढत. खरं काय मी आता सगळ्या जनतेला सांगते, तुम्ही हा मला प्रश्न विचारला, मला खूप आनंद झाला, कारण बऱ्याच गैरसमज पसरवण्यात येतात पुढच्या पार्टीकडून. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये डॉक्टर योगेश यांनी एकशे एकोणसाठ कोटी रुपयांचा प्रस्ताव आदरणीय दादांकडे पाठवला होता. त्यामध्ये सगळेच आपले सोळा ते सतरा रस्त्यांचा प्रस्ताव होता, तो त्यावेळेस मंजूर झाला नाही. मग नंतर दोन रस्ते वेगवेगळ्या माध्यमातून आपण करून घेतले. आणि
सर्वप्रथम नवरात्र उत्सवाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. नवरात्राच्या विशेष अनुषंगाने आपण विशेष सदर घेतोय नवदुर्गा, आणि यामध्ये राजकीय क्षेत्रातील महिला असतील, सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील, गृह विभागातील महिला, या सर्व महिलांच्या विशेष मुलाखती घेतोय. आणि आज आपण राजकीय विषयाच्या अनुषंगाने आपल्यासोबत क्षीरसागर घराणं म्हटलं की आपण पाहिले की बीडमध्ये आणि संपूर्ण देशभरात केसर काकू यांनी चांगली एक त्यांची ओळख निर्माण केली होती. म्हणजे ज्या काळी राजकारणामध्ये महिला कमी होत्या त्यावेळेस त्यांनी राजकारणात प्रवेश करून खूप काही बदल केलेले आहेत. आणि त्यांची जी युवा पिढी आहे, म्हणजे आपल्यासोबत साहजिक तुमच्या लक्षात आलं असेल Sarika Kshirsagar आपल्यासोबत आहेत, एकूण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की परिवारामध्ये आणि राजकारणामध्ये किंवा ते एक डॉक्टर पण आहेत, हे सगळं कसं मॅनेज करता त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम प्रारंभमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
नवरात्र उत्सव सुरू आहे आणि सण कोणतेही असो किंवा महापुरुषांच्या जयंती असो, तुमचा सहभाग त्यात असतो, काय सांग?
हो. सण फक्त सण साजरे करण्याच्या जे आम्ही सेलिब्रेशन्स घेतो, कल्चरल इव्हेंट्स घेतो, जसा की आता आपला नवरात्रामध्ये आमचा मोठा दांडियाचा उत्सव असतो, तर फक्त ती सेलिब्रेशन आणि दांडिया खेळणे, गरबा खेळणे इथंपर्यंत त्याला मर्यादित न ठेवता आता यावर्षीची आमची थीम आहे तुळजाभवानीची. तर तुळजाभवानी इथे बीड आणि आसपासल्या आसपासच्या सगळ्या गावामध्ये जास्तीत जास्त लोकांची ती कुलस्वामिनी आहे. तर त्या कुलस्वामिनीचे विचार, तिची शक्ती आणि महिलांनी एक शक्ती स्वरूप म्हणून तिला बघावं, तर अशी थीम घेऊन आम्ही तो गरबा खेळतो. एकतर सांस्कृतिक कार्यक्रमामधून महिलांचं एंटरटेनमेंट होतं, त्या एकत्र येतात, म्हणजे जवळपास दहा ते बारा हजार महिला एकत्र येतील, एकमेकींच्या भेटीगाठी होतात, ते तीन ते चार तास ते एन्जॉय करतात. काही चांगल्या गोष्टी आम्ही त्यांना ऐकवतो. आपलं जे सनातन धर्म आहे, आपलं जी संस्कृती आहे, त्याचं आम्ही त्यांना जास्तीत जास्त तिथे मनावर त्यांच्या बंबार्डिंग कसे होईल त्याचाही आम्ही त्याच्यासोबत प्रयत्न करतो. आणि बीडला सांस्कृतिक भूक जी बीडची आहे ती याच माध्यमातून भागवली जाते, कारण मेट्रो सिटीजमध्ये आपल्याला खूप व्हरायटी असते, तुम्ही आउटिंग करू शकता, हॉटेलिंग करू शकता, पण बीडला मात्र तशा सुविधा कमी आहेत. त्यामुळे त्यांची जी ती सांस्कृतिक भूक आहे ती या माध्यमातून भागवली जाते.
नक्कीच. आपण पाहिलं की केसर काकू यांनी खूप नाव केलं. स्वतःचं नाव करत असताना त्यांनी ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची गंगा पण नेली.
हो हो.
तुमच्याकडे खूप शिक्षण संस्था आहेत, तोच धागा धरून तुम्ही कसा पुढचा हे?
आमच्या ज्या शिक्षण संस्था आहेत, आता तीन संस्था आपल्याकडे आहेत, नवगण शिक्षण संस्था, विनायक संस्था आणि आदर्श. ही ही देणंच आदर्श हे आमच्या काकूंची आहे. आणि त्या संस्थांचं माझं आणि डॉक्टर योगेश यांचं एक मत आहे की बाबा काकूंनी तर मुळातून सुरुवात केली आणि हे झाड मोठं आज उभं केलेलं आहे संस्थांचं, तर त्या झाडाला आता फुलं, पानं आणि फळं कशी लावायची याचा आमच्याकडून प्रयत्न असेल. तर त्या काळात काकूंनी एक जे बेसिक शिक्षणाची आवश्यकता होती, म्हणजे खेडोखाडी खेडोपाडी आपल्याला शाळा उभारायच्यात, थोडंसं ठीक गाव असेल तर तिथे कॉलेजेस उभा केले. तर आता आमचा असा प्रयत्न आहे, जेव्हापासून डॉक्टर योगेश हे नवगण शिक्षण संस्थेचे सचिव झाले तर नवीन गोष्टी आम्ही आणण्याचा ट्राय करतोय. तर त्याच्यामध्ये आपला जो नवीन आम्ही प्रस्ताव दिला आहे तो लॉ कॉलेजचा आहे, फॅशन डिझायनिंगचं कॉलेज एक आपण आणतोय, त्यासोबतच I T firm एक आपल्याकडे येते, त्याचं मी आता नाव डिस्क्लोज करत नाही कारण काही दिवसात त्यांचं ओपनिंग आहे. तर जिल्ह्याच्या ठिकाणी ती फर्म आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही कमीत कमी तुमचं शिक्षणाची एलिजिबिलिटी जी आहे ते बारावी पास आहे आणि बी सी ए वगैरेच्या मुलांसाठी तर ती खूप सुंदर आहे. आणि त्याच्यामध्ये एक दीड ते दोन वर्षात तुमच्या हातात पस्तीस हजाराचं पॅकेज येतं आणि त्याच्यापुढे ते पॅकेज आणि इन्क्रीमेंट्स त्यांच्या वाढत जातात आणि ऑन अँड ॲव्हरेज मुलगा तीन ते चार वर्षामध्ये एक लाखापर्यंतची कमाई महिन्याची करू शकतो, जी खरी गरज आपल्या बीडसारख्या ठिकाणी ह्या गोष्टीची आहे. कारण बीडमध्ये डिग्र्या तर घेतात मुलं आणि तसंच त्यांना जॉबलेस म्हणून फिरावं लागतं आणि I T वगैरेला खूप स्कोप आहे सध्या. म्हणजे फॉरेनच्या एजन्सीज पण इंडियामध्ये शोध घेत आहेत की आम्हाला इथलं टॅलेंट पाहिजे. तर हे जे बीडचं टॅलेंट आहे त्यांना थोडं पुढे आणण्यासाठी या फर्मची मदत होईल. तर हा एक मोठा आमचा ड्रीम प्रोजेक्ट असं तुम्ही म्हणू शकता, जो आता लवकरच येईलच बीडमध्ये.
नक्कीच. काकूंनी अजून एक विषयाला फोकस केलं होतं, ज्या महिला आहेत त्यांना सक्षम म्हणजे मजबूत आर्थिकदृष्ट्या असेल किंवा सामाजिकदृष्ट्या, तुम्ही कसं हे पुढे नेताय?
हो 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 राईट राईट. या काकूनी तर जे काम केलं ते त्याचं थोडं पण एक दहा पर्सेंट जरी आम्हाला करता आलं तर आमचं भाग्य आम्ही समजू. परंतु सध्या एक डॉक्टर म्हणून आणि सामाजिक काम कार्यामध्ये सहभाग असताना मला काही गोष्टी लक्षात आल्या. आता बीडमध्ये जेव्हा आपण महिला म्हणून बघतो तेव्हा ग्रामीण भागातल्या महिलांचे वेगळे प्रश्न आहेत आणि शहरी भागातील महिलांचे वेगळे प्रश्न आहेत. तर ग्रामीण भागातल्या महिलांचं तर म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत. आता आर्थिकदृष्ट्या त्यांची कुचंबणा खूप होते, कारण बऱ्याच महिलांची जे नवरे असतात ते व्यसनाधीन असतात, तर त्यांना मारझोड, मग हातात पैसा न देणे, मुलांना शिक्षणासाठी प्रत्येक गावात शाळा अजूनही चांगल्या पद्धतीची नाही, आणि तसेच त्यांना आरोग्यदृष्ट्या पण खूप प्रॉब्लेम्स आहेत. हिस्टेक्टमीचा मोठा इश्यूमध्ये बीडमध्ये निघाला. आरोग्यदृष्ट्या पण त्या खूपच मागा मागे आहेत बाकी जिल्ह्यांच्या मानाने. आणि त्यामुळे मग आम्ही आणि शहरातल्या महिलांचे वेगळे प्रश्न, शहरातल्या महिलांना माहितीच नसतं की आपलं घरात पैसा येतोय तर त्याचं नियोजन कसं करायचं, आर्थिक नियोजनाबद्दल शून्य ज्ञान आहे. तसेच स्वतःचे हक्क पण महिलांना अजून माहिती नाही की माझा कुठंपर्यंत मी माझे लीगल गोष्टी, लॉच्या गोष्टी ह्या पण महिलांना बऱ्यापैकी माहिती नसतात. तर हे करायचं कसं, आता नुसतं प्रश्न बोलून आपल्याला होत नाही, त्याचं सोल्युशन पण एक महिला म्हणून काढणं गरजेचं आहे. मग त्यासाठी आम्ही मागच्या एक आठ नऊ वर्ष झाले बचत गटाच्या माध्यमातून आपले कामं चालू आहेत. आणि मला सांगण्याचा आनंद होतो की आम्ही जवळपास प्रत्येक खेड्यामध्ये बचत गटाचे आम्ही प्रशिक्षण घेतलेलं आहे, त्यांना अवेअरनेस त्याच्यात निर्माण केलेली आहे, आर्थिक मदत आपण दिलेली आहे. जवळपास दोन तीनशे बच बचत गटांना आपण कर्ज वाटप केलेलं आहे. आणि त्यांच्यासाठी आपण जी मंडी आहे बीडमध्ये तिथे एक आपण बचत गटाचं त्यांचं स्वतःचं मार्केट त्यांना अवेलेबल केलेलं आहे, तर त्याचाही त्या फायदा घेत आहेत. आणि वेळोवेळी अजूनही मला प्रत्येक गावातून फोन येतात, ताई आमच्याकडे प्रशिक्षण घ्या, आम्हाला काहीतरी नवीन शिकवा. तेव्हा आम्ही त्यांना फ्रीमध्ये प्रशिक्षण देतो आणि मार्केटिंगचं पण त्यांचं जेवढं होईल तेवढं आम्ही करतोय. पण एक आमचा फ्युचरचा प्लॅन असा आहे की एक पतसंस्था त्यांच्या हक्काची बचत गटाची आमच्या माध्यमातून पुढे आणावी, हा एक प्लॅन आहे. आणि कल्पतरू जी आमची संस्था आहे तर कल्पतरूच्या माध्यमातून एक पतसंस्था पण पुढच्या वर्षी तुम्हाला दिसेल त्या महिलांसाठी.
नक्कीच. आतापर्यंत जर पाहिलं तर नगरपालिकेचा विषय घेतला तर सत्ता तुमच्याकडे होती.
हम्म.
वारंवार तुमच्यावर आरोप होतो की बीडमध्ये सध्या जी घाण आहे, काही ठिकाणी रस्ते नाही आहेत, मग ते एकतर्फीच तुमच्याकडे सत्ता असल्यामुळे तुम्ही फक्त स्वतःचा विकास केला, बीडचा केला नाही.
हम्म. हम्म.
खरं आहे?
स्वतःचा आम्ही जर विकास केला असता तर कदाचित आज आम्ही पुढची पिढी बीडमध्ये राहिलो नसतो, बरोबर आहे की नाही? काही नेते करतात स्वतःचा विकास आणि मुंबई पुण्यामध्ये त्यांची मुलं असतात, परंतु आदरणीय अध्यक्ष साहेबांनी त्यांचे पस्तीस वर्ष बीडसाठी दिलेत. आणि डॉक्टर योगेश यांनी मला खास करून सांगितलं होतं की तुम्हाला जी पण सेवा करायची, आरोग्य सेवा असो किंवा सामाजिक सेवा, बीडमध्ये येऊन करा. आणि मी माझी मुलं पण आम्ही बीडमध्ये राहतो, कंटिन्युअस लोकांमध्ये असतो. राहिला विषय तुमच्या विकासाचा, बीडमध्ये आज जे जी पण चांगल्या गोष्टी विकासाच्या दिसतात त्या पण थोड्या पॉझिटिव्ह आपण पुढे आणल्या पाहिजेत. नाट्यगृह असो, माजलगाव धरणातून बीडमध्ये पाणी आणणं असो, दलित वस्तीतले रस्ते असो, मुस्लिम वस्तीतले रस्ते असो, बीड शहरामधले सगळे सिमेंट रस्ते असो, नाल्यांच्या सोयी असो, ह्या सगळेच कामं जवळपास अध्यक्ष साहेबांनीच त्यांच्याच माध्यमातून झालेली आहेत. हां, आता ह्या तीन चार वर्षामध्ये मात्र घाणीचं साम्राज्य बीडमध्ये अफाट आहे, ते मान्य करतोय आपण, आम्ही बघतो, आम्हीही आम्हालाही ते पटत नाही. परंतु जिथे बोर्डच नाही, जिथे इलेक्शन्सच झाले नाही, कोणी नगराध्यक्ष नाही, कोणी नगरसेवक नाही, तर सीओ आणि अधिकाऱ्यांवर तुम्ही ते टाकून मोकळं होऊ शकत नाही. तर ह्या काही गोष्टीमुळे ह्या घाणीचे साम्राज्य आपल्याला दिसतं. परंतु मागच्या दहा वर्षामध्ये जवळपास दीडशे कोटीच्या रस्त्यांची कामं आपण केलेली आदरणीय अण्णा आणि अध्यक्ष साहेबांच्या माध्यमातून. एवढे कामं कुठेच होत नाहीत. तुम्ही आजूबाजूचे जिल्हेही जाऊन बघा, बीड हा मागासलेला जिल्हा आहे, शिक्षणाच्या बाबतीत मागे आहे, फंड कमी येतो, पाऊस नसतो, ह्या सगळ्या गोष्टीतून जात मार्ग काढत. आणि नगरपालिकेची तर अशी कंडिशन होती की आमदनी अठ्ठ्याण्णव रुपये खर्चा रुपये जसं म्हणतो, तर त्यातून अक्षरशः तारेवरची कसरत करत वरतून फंड अध्यक्ष साहेबांनी आणलेत आणि त्यातून रस्ते झालेत. आणि दुसरं कुणी काय करू शकेल हे बीडची जनता सुजान आहे, त्यांना माहिती सगळं.
मध्यंतरी निवडणुकीमध्ये पराभव झाला, काय वाटतं कशामुळे?
पराभव खूप शॉकिंग होता, कारण ना म्हणजे जे निवडून आलेत त्यांनी जे निवडून आलं पाहिजे की नाही हे जनता आता विचार करते त्याच्यावर. परंतु पराभव होण्याचं कारण आपला समाज जो आहे तो दुभंगला गेला आणि एक नाही दोन तीन पार्ट्समध्ये दुभंगला गेला आणि त्याच्यामुळे पराभव झाला आमचा. कारण बाकी दृष्ट्या जर बघितलं, एक उमेदवार आयडियल कसा असावा असं डॉक्टर योगेशांचं नेतृत्व खरं तर होतं. उच्च शिक्षित, समजदार, शांत, विकासाची दृष्टी असलेला उमेदवार होते. परंतु समाजात त्यावेळेसची कंडिशनच वेगळी होती. वेगवेगळ्या जातीपातीत समाज विभागला होता, हिंदू मुस्लिममध्ये पण वोट्स दिवा विभागणी झाली. ह्या अशा गोष्टीमुळे आमचा पराभव झाला. पण त्यातून आम्ही खचलो नाही, काही नवीन गोष्टी शिकून बाहेर येतोय.
डॉक्टर साहेबांचा विषय काढला तुम्ही, ते समोर दिसतात तसेच आहेत किंवा ज्यावेळेस घरी असतात त्यावेळेस शांत असतात, रागीट असतात?
समोर कसे दिसतात तुम्हाला? <laughs> नाही, ते खूपच शांत आहेत, अतिशय संयमी, पेशंट आणि हार्डवर्किंग. हे दोन तीन गोष्ट मी त्यांच्याविषयी बोलू शकेन. एक वेळेस माझा आवाज वाढेल पण त्यांचा नाही वाढत. अतिशय समजदार आहेत.
मध्यंतरी शंभर कोटीचा विषय होता, श्रेयवादाची लढाई पाहायला मिळाली, खरं काय होय?
हम्म. खरं काय मी आता सगळ्या जनतेला सांगते, तुम्ही हा मला प्रश्न विचारला, मला खूप आनंद झाला. कारण बऱ्याच गैरसमज पसरवण्यात येतात पुढच्या पार्टीकडून.
नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये डॉक्टर योगेश यांनी एकशे एकोणसाठ कोटी रुपयांचा प्रस्ताव आदरणीय दादांकडे पाठवला होता. त्यामध्ये सगळेच आपले सोळा ते सतरा रस्त्यांचा प्रस्ताव होता. तो त्यावेळेस मंजूर झाला नाही. मग नंतर दोन रस्ते वेगवेगळ्या माध्यमातून आपण करून घेतले आणि राहिलेल्या रस्त्यांसाठी आता शंभर कोटी देण्याचं त्या दिवशी आदरणीय दादांनी डॉक्टर योगेश यांच्या पत्रावर आश्वासन दिलं की मी हे करून घेतो, पण त्याला अजूनही मंजुरी मिळालेली नाहीये. तर ती मंजुरी मिळेल तेव्हा श्रेयवाद घ्यावा. आणि आदरणीय आमदार साहेबांना मी एक विनंती करते की तुमचा प्रस्ताव त्या रस्त्याचा मांडलेला एखादी प्रत तरी लोकांसमोर आणा आणि तुम्ही त्याच्यासाठी प्रयत्न काय केले हे तुम्ही कागदापत्री दाखवा. लगेच तुम्ही दादांसोबत एक फोटो काढायचा आणि माझ्यामुळे झाला असं म्हणून होत नाही ना. आमच्याकडे सगळे प्रूफ्स आहेत. प्रस्तावाचं लेटर आम्ही पोस्ट केलं लगेच दुसऱ्या दिवशी आणि ते तो जे प्रस्ताव मी मंजूर करतो हे आदरणीय दादांनी डॉक्टर योगेश यांना सांगितलेलं आहे. हे एकदम काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, त्यात काही शंका नसावी.
पूर्वीचं राजकारण आणि आत्ताचं राजकारण खूप बदल आहे. सध्या जे दूषित वातावरण आहे, कसं पाहताय?
हो, पूर्वीच्या राजकारणाविषयी आमच्या वडीलधाऱ्यांकडून आम्ही ऐकतो. आता आपली तर पिढी नवीन आहे, तुम्ही आम्ही, परंतु एक बदल मोठे झालेले म्हणजे दोन बदल मला दिसतात. एक तर विश्वासार्हता राहिली नाही की आपण एखादा कार्यकर्ता आपला जवळचा मानावा, त्याच्यासोबत राहावं, त्याला विश्वासाने आपल्या जवळ करावं, तो उद्या कोणासोबत जाईल सांगता येत. ही एक मोठा प्रॉब्लेम आहे. आणि दुसरं जातपात. आता आदरणीय अण्णांच्या तोंडूनही आम्ही ऐकतो ना की ते वैतागलेले असतात कधी कधी. ते म्हणतात हे असं नव्हतं आधी, हे जेवढ्या जातीचं जो म्हणजे धगधगती आग आहे बीडमध्ये, जात जात जातीवाद म्हणजे, तर हे क बिलकुल नव्हतं आधी. कारण आमच्यासारखा मायनॉरिटी समाज, तेली समाज म्हणजे काहीच नाही ना बीडमध्ये. तर इथे आमदार खासदार ह्याच बीडने निवडून दिलेले आहेत, तिथे तर जात नव्हते ना. परंतु आता प्रत्येक गोष्ट जातीवर आहे हे वाईट वाटतं.
ह्यात काय चेंजेस करणं अपेक्षित आहे? कारण की लोकप्रतिनिधीकडे खूप काही असतं, जर ह्यांनी ठरवलं तर बदल होऊ शकतो.
हा, हो, लोकप्रतिनिधींच्या हातात बरंच काही असतं, फक्त इच्छाशक्तीची कमतरता आहे. जर लोकप्रतिनिधींनी आपली इच्छाशक्ती वाढवली आणि त्यांना खरंच वाटत असेल की इथला जातीवाद मिटावा, तर ते प्रयत्न करू शकतात. आमच्या लेवलवर जर तुम्ही मला विचाराल तर माझी एकही भेटगाठ अशी नसते, कुठल्याही गावात असो किंवा एखाद्या वॉर्डमध्ये असो, जिथे मी हा विषय स्वतःहून नाही काढत. मी स्वतःहून हा विषय काढते. लोक थोडं काचकच करतात हे बोलताना. मी जेव्हा विषय काढते तेव्हा ते बोलत नाहीत मोकळे, पण मी म्हणते बोला, हे बोलणं गरजेचं आहे. तुम्ही आज ओपन आहात, तुम्ही मराठा आहात, तुम्ही ओबीसी आहात, तुम्ही मुस्लिम आहात, तुम्ही बोला. ह्या विषयावर आपण चर्चा करू. मग जेव्हा आम्ही एक तास बसतो त्या लोकांसोबत मी, मग शेवटी कन्क्लुजन हे निघतं की खरंच आमच्या ग्राउंडवरच्या लोकांचा, बीडची ग्रामीण शहरातल्या लोकांचं फक्त नुकसान होते, हे त्यांनाही पटतं. तर मग जी लोक, जी नेते लोकांमध्ये आहेत त्यांनी जर वाळ वेळोवेळी लोकांना समजून सांगितलं की बाबांनो, कुठलाही विषय असो, आरक्षणाचा असो, कुठल्या जातीचा असो, सगळं वरती ठरतं.
निर्णय घेणारे वरचे आहेत लोक, भांडतोय आपण एकमेकात, त्याने काही होणार आहे का? किंवा फेसबुकवर इंस्टाग्रामवर शिवीगाळ करून काय होणार आहे? दोन्हीकडे सांगते मी, कारण आमच्या घराला कधी जात नाही, तुम्हालाही चांगलं माहिती आहे. आम्ही काय कुठल्या एका जातीला धरून नाही जात, सगळेच आमचे बांधव आहेत ते, आणि कायम शेवटच्या श्वासापर्यंत प्रत्येक समाज बांधव आमचा बांधव आहे. परंतु एकमेकांमध्ये भांडून आपलं लोकल ग्राउंडवर किती नुकसान होतं हे जर प्रत्येकाने आज ठरवलं विचार करायचं तर मग प्रत्येकाला एक गोष्ट पटेल. आणि ठीक आहे, तुम्ही शंभर जण आहात आणि दहा जण तुमच्यामध्ये आग लावतात, त्या दहा जणांना सेपरेट करा. सगळा समाज असा नाहीये, कामधंदे करणारा समाज आहे आपल्याला. आपल्याला रोज काम करणंच आहे, आपल्याला आपला उद्योगधंदा बघणे आहे, डॉक्टर्सना प्रॅक्टिस बघणे आहे. प्रत्येक जण नाही ना चॅटिंग करत एकमेकांना शिवीगाळ करत. मग ती जी दहा टक्के लोक आहेत त्यांना थोडंसं बाजूला करणे किंवा समजावून शांत करणे हा एक पर्याय आहे त्याच्यावर.
तुम्ही बोलताना सांगितलं की आमच्याकडे कोणतीही जात नाही, येणाऱ्या निवडणुका स्थानिकच्या आहेत.
हम्म. हो
तर ह्या निवडणुकीला कसं सामोरं जात आहे? कारण की सध्याचं वातावरणही तेच बनलंय आपल्याकडे आणि त्याचं केंद्रबिंदू मला वाटतं बीडच आहे.
हो हो सगळ्याच आंदोलनांचं म्हणण्यापेक्षा सगळ्याच गोष्टींचं टार्गेटेड केंद्रबिंदू हे बीडच आहे.
कसं सामोरं जात?
इथून पुढे ही सिच्युएशन तुम्ही म्हणता तसं सेमच राहील, परंतु मी म्हटल्यासारखं आम्ही आता मोठ्या मोठ्या सभा तर घेत नाही, पण एक छोटे छोटे ग्रुप्समध्ये जाऊन आमचं समाज समाजाला थोडंसं प्रबोधन करणे, त्यांच्या डोक्यात बिंबवणे की जात पात सोडूनही तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर आता या, आता खरंच वेगळा विचार करण्याची गरज आहे, हे सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि इलेक्शनमध्ये हारूनही आम्ही विकास कामं चालू ठेवलीत हे मला तुम्हाला सांगावं वाटतं, कारण आताही जे ग्रामीण भागामध्ये शहरामध्ये कामं होत आहेत ते डॉक्टर योगेशांच्या माध्यमातूनच होत आहेत, त्यामुळे तिथे आम्ही खंड पडू दिलेला नाही आणि लोकांच्या सुखदुःखात आम्ही सहभागी आहोत. हा पण एक संदेश लोकांनी लक्षात घ्यावा की इलेक्शनमध्ये पडूनही हे तेवढेच ऍक्टिव्ह अजूनही आहेत, आपल्याला येतात, बोलतात, विकास कामं ह्यांच्याच माध्यमातून होतात. आता मी बऱ्याच ठिकाणी जाते, कालच मला ग्रामीण भागातून दोन चार फोन आले, म्हणजे ताई हे रस्त्याचं काम ते काम. मी म्हणलं अरे आम्ही आमदार नाही आहेत. नाही नाही मग कोण करणार, तुम्हीच करायला पाहिजे, तुमच्या माध्यमातूनच होईल. मग हा विश्वास आमच्यावर आहे. ठीक आहे, चार पाच हजारांनी आमचा पराभव झाला, तो असा थोडंसं बोलून करून प्रबोधनाने आमचा विजय होईल आणि ह्या ते मतं आम्ही कव्हर करू याचा मला विश्वास आहे.
आम्ही अनेक वेळा पाहिलंय, ज्यावेळेस ग्रामीण भागात तुम्ही फिरत असता त्यावेळेस अजूनही काकूचा चेहरा म्हणून तुमच्याकडे पाहिला जातो. कसं समजा हे?
डोळ्यात पाणी येतं आणि मला माझ्या आयुष्यात मिळालेली सगळ्यात मोठी पदवी अशी समजते.
कारण जी व्यक्ती जिला बघून आमची तिसरी पिढी पण राजकारण करते, कुठल्याही ग्रामीण भागातल्या एखाद्या खेडेगावात गेलं तर असं होतच नाही की तिथे दहा लोकांनी काकूंच्या आठवणी नाही सांगितल्या. आणि अशा व्यक्तीसोबत माझं कंपॅरिझन होणं हे माझं भाग्य आहे. आणि हे सोडून माझ्याकडे शब्दच नाहीत. आणि रोज काकूंच्या फोटोसमोर मी जाऊन त्यांना त्यांच्याच त्यांचे गुण थोडेफार माझ्यात येऊ द्या एवढं मी प्रार्थना करत असते आणि त्यांना बघूनच आम्ही मार्गक्रमण करतो.
एक शेवटचा प्रश्न असेल, बीड मतदारसंघाचा जर खरोखरच विकास करायचा असेल आणि बीडचा चेहरा बदलायचा असेल तर एक व्हिजन असेल तुमच्याकडे, ते नेमकं कसं असेल?
हां, हो हो, विजन आहे आणि त्यामध्ये दोन पॉईंट्स आहेत. एक पहिला पॉईंट पॉईंट म्हणजे जो आम्हाला मागच्या पाच चार पाच वर्षात आढळून आला की शासकीय योजना ज्या पण आहेत, भरपूर प्रकारच्या शासकीय योजना आहेत ज्या महिलांसाठी वेगळ्या, दलितांसाठी वेगळ्या, ओबीसी समाजासाठी वेगळ्या, मराठा समाजासाठी वेगळ्या. ह्या योजना मुळापर्यंत म्हणजे तळागाळापर्यंत पोहोचत नाहीये. यामध्ये लोकप्रतिनिधींचा दोष असतो. कंप्लीट आपण त्यांना दोष दिला पाहिजे, कारण ह्या योजना तुमच्या माध्यमातून त्यांना गेलं तर त्यांना वेळोवेळी उठाव करण्याची गरज पडणार नाही. लघु उद्योग तुम्हाला महिलांना द्यायचे असतील तर त्या वेगवेगळ्या स्तरातील महिलांना तीन लाखापासून दहा लाखापर्यंत, पंधरा लाखापर्यंत कर्जाची योजना आहे सरकारचीच, तर ती मिळू शकते. त्या योजना जिथे जिथे आहे तिथे बेसिक त्या खेडेगावातल्या एका साध्या ऊसतोड करणाऱ्या महिलाच्या हातात पडली तर ती ऊसतोडीला जाणार नाही. हे एक मला अभाव दिसतोय आणि त्याचा जर आम्हाला चान्स मिळाला तर आम्ही नक्की करू. दुसरी गोष्ट शिक्षणाचं, म्हणजे शिक्षणाकडे तरुणाईला वळवणं गरजेचं आहे. शिक्षणाचं जर महत्त्व आईवडिलांनी लहानपणापासून तरुणांना, मुलांना, मुलींना जर सांगितलं तर ते वाईट वळणावर जाणारच नाहीत, नशेच्या आहारी जाणार नाहीत. नशेचा पण खूप आहारी गेलेलं प्रकरण आपल्याला शहरात पाहायला मिळतात. म्हणजे शाळा कॉलेजमध्ये सगळीकडेच हे प्रमाण वाढलेलं आहे. तर तिथे थोडंसं काउन्सिलिंग, मुलांना संस्कार चांगले करण्यावर आईवडिलांचं भर देणे आणि त्याच्यासाठी काउन्सिलिंग सेशन्स आमच्याकडून घेण्याचा आमचा विचार आहे आणि आधी होता, हे नक्की करू आपण फ्युचरमध्ये. तिसरी गोष्ट मला असं वाटते की दळणवळणाचा थोडा प्रॉब्लेम आहे. म्हणजे एखाद्या मुलीला जर शिक्षण घ्यायचंय, खेडेगावात राहतीये, तर तिला वेळेवर बस नसते, बस नसते कारण रस्ते नसतात आणि त्याच्यामुळे तिला सातवी आठवीतच तिचं शिक्षण थांबवावं लागतं. तर असे बरेच इश्यू असतात, त्याच्यामुळे दळणवळणाची सुविधा अजून चांगल्या बीडमध्ये व्हावा याच्यासाठी आपला प्रयत्न असेल.
नक्कीच, धन्यवाद. खूप मनमोकळ्या गप्पा मारल्या आणि काही जुन्या विषयांना उजाळा दिला. खरं तर पाहिलं तर बीड मतदारसंघामध्ये आणि जिल्हाभरामध्ये काकूचं खूप मोठं काम होतं आणि आज सुद्धा ग्रामीण भागामध्ये त्यांचं नाव घेतलं जातं. खरोखरच जर तुमचं काम चांगलं असेल तर तुमचं नाव घेतल्याशिवाय आणि ते नाव म्हणजे कायम लोकांच्या मनामध्ये राहतं. आणि नंतर तरुणाईचा विषय म्हणजे एक महत्त्वाचा विषय त्यांनी उपस्थित केला की जी भरकटलेला युवा आहे त्याला त्या मार्गावर भरकटू न देता त्यासाठी कोणी कोणी प्रयत्न केले गर करणं गरजेचं आहे. या सर्व बाबीवर सविस्तर वर्णन त्यांनी केलेलं आहे. आणि नक्कीच मला वाटतं की ह्या मुलाखतीमधून आपल्याला जे काही बीडच्या विकासाच्या अनुषंगाने मुद्दे होते ते नक्कीच समोर आल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर बीड.